हाय, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना स्वीट कॉर्नचे पकोडे बनवणार आहोत. तर हे बघा, 3-4 कणीस मी सोलून घेतलेले आहेत, हे असे आहेत. आता याचे ना आपण हे बघा असे 2 तुकडे असे ओबडधोबड असं चॉपरमध्ये करून घेऊया, म्हणजे ते ना तेलामध्ये फुटणार नाही. असं 2-3 तुकडे त्याचे करून घ्यायचे. हे बघा असे केले आता, एकाचे 2-2 3-3 तुकडे झालेत असे. असे सगळं करून घेते, काढून घेते. केलेत आता तुम्ही मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून त्याचे पण भजे करू शकता, पण असं केलं की अजून छान लागतात ना असे. आता घेतले चॉपरमध्ये करून असे 2-3 तुकडे त्याचे. आता याच्यामध्ये बघा मीठ ॲड करते 1 चमचा, आणि अद्रक लसूण आणि हिरवी मिरची याचा ठेचा करून घेतलाय. तुम्ही तुमच्या तिखटानुसार कसं आवडतं त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि हे लाल तिखट घेतलं, ओवा घेतलाय, तो हातावर क्रश करून टाकते. आणि आता हे ना मिक्स करून घेऊया, म्हणजे याला ना मसाला चांगला मुरेल तो. ओवा टाकायचा म्हणजे भज्यांना छान टेस्ट येते त्याची. असं दाबून दाबून असं चुरून घ्यायचं असं. ते ना एक कांदा पण टाकते बघा, कांदा घेतलाय, कढीपत्ता थोडा बारीक चिरून घेतलाय, कढीपत्त्याने पण चव छान येते. आणि कोथिंबीर घेतली बघा एवढे. आता हे सगळं असं मिक्स करून घेते दाबून दाबून असं बघा असं, कारण हे स्वीटकॉर्न आहे ना नरमच आहे, त्याला पाणी सुटतं मग मीठ टाकल्यानंतर. हे एवढं बेसन पीठ घेतलं वाटीमध्ये, आता थोडं थोडं करून याच्यामध्ये ॲडजस्ट करते. आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल, तांदळाचं पीठ नसेल तर बेसन पीठ टाकलं तरी चालेल. आता हे असं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. पावसाळा आला की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे भजी खावेसे वाटतात, चटपटीत असे भजे करून खायचे असे. मकाचे कणीस भाजून उकडून खातो आम्ही. थोडंसं असं घट्ट होईपर्यंत बेसन पीठ याच्यात थोडं मिक्स करून घ्यायचं.
हे तुम्ही स्वीटकॉर्न पेस्ट करून त्याचे पण भजी करू शकता, ते पण भजी छान होतात, ते पण मी तुम्हाला दाखवेन. पण आता हे असे ना थोडेसे ओबडधोबड केलेले स्वीटकॉर्न त्याचे भजी बनवून दाखवते. तेल तापतंय आता. आता आपण छोटे छोटे असे भजे करून घ्यायचे बघा. असे काही गोळा वगैरे नाही करायचे, असेच टाकायचे. आपण वडे टाकतो ना आपण सांडगे, तसेच करून घ्यायचे. आता हे तेलावर जे बुडबुडे आले आहे ना ते गेल्यानंतरच ते पलटी करायचे, आता पलटी नाही करायचे ते. मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. कमी झालेत बघा, थोडेसे आपण पलटून घेऊ आता. झालेत बघा छानपैकी असे लालसर चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे, म्हणजे ते आतून पण शिजले पाहिजे छानपैकी असे. झालेत बघा, आता काढून घेते ते. एकदम छान कुरकुरीत असे स्वीटकॉर्न पकोडे. दुसरी बॅच पण तळून घेते आता. झाले बघा, दुसरी बॅच पण फ्राय करून झाले, तर काढून घेते. हे कसे झाले ते पण तुम्हाला दाखवते बघा. एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे बघा. हे तुम्ही हे बघा मिरची तळली, याच्या मिरची बरोबर खाऊ शकता, सॉस बरोबर खाऊ शकता, ग्रीन चटणी बरोबर पण खाऊ शकता. रेडी आहेत बघा आपले स्वीटकॉर्न पकोडे, मकाची भजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.